नमस्कार, आपला एक मोबाईल
Thank you.
समितीचा, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
मान्यता जी आर रद्द करा,
लागू करा, लागू करा.
नमस्कार, मी विश्वंभर रणनवरे, जिल्हाध्यक्ष प्राथमिक शिक्षक समिती, महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीची जिल्हा शाखा सातारा जिल्हा शिक्षक समिती या जिल्हा शाखेच्या वतीनं आज एक दिवसीय धरणं आंदोलन माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. खरं तर ते आंदोलन करण्यामागं आज पंधरा जून शाळेचा पहिलाच दिवस आणि या पहिल्याच दिवशी शिक्षकांना रस्त्यावर येण्याची वेळ ह्या शासनानं आणलेली आहे. आमच्या सर्वांच्यासाठी आणि समाजासाठी अत्यंत जाचक असणारा संच मान्यतेचा जो आदेश आहे तो रद्द व्हावा ह्या एकाच मागणीच्या खरं तर उद्देशानं आम्ही आजचं धरणं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. तर आमच्या या धरणं आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला आमची विनंती आहे की खऱ्या अर्थानं गोरगरीब दीन दलित समाजातील गोरगरीब मुलांचे जर शिक्षण खऱ्या अर्थानं चालू ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी संच मान्यतेसारखे जाचक आदेश काढून या मुलांचं शिक्षण बंद करून खाजगीकरणाचा डाव महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती कधीही यशस्वी होऊन देणार नाही. त्याचप्रमाणे शिक्षकांना ड्रेसकोडची सक्ती केलेली आहे की ड्रेसकोडच्या सक्तीच्या विरोधात ही महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती या ठिकाणी विरोधात आहे. मुलांना गणवेश देत असताना सर्व मुलांना गणवेश दिलेले आहेत, पण ह्या वर्षी परत नवीन आदेश काढून एकच गणवेश त्यांनी दिलेला आहे, तोही शाळेच्या पहिल्या दिवशी मिळाला नाही. दुसरा गणवेशाचं कापड देणार आहेत आणि त्या गणवेशासाठी फक्त शंभर रुपये शिलाई दिलेली आहे. यामध्ये आज कुठेही शंभर रुपयामध्ये गणवेश शिवून मिळत नाही. आणि खरं तर अशा प्रकारचे जाचक आदेश काढून सर्वसामान्य शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना वेठीस धरण्याचं काम शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणून महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती आज या ठिकाणी धरणं आंदोलन करीत आहे. आमची या धरणं आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की जर तुम्ही आमच्या या धरणं आंदोलनाची दखल घेऊन जर हे आदेश रद्द केले नाहीत तर आम्हाला शिक्षकांना रस्त्यावर उतरावं लागेल आणि इथून पुढं आमचं बेमुदत उपोषण आम्हाला या संदर्भानं धरणं आंदोलन करावं लागेल अशी शिक्षक समितीची धारणा आहे. तर खरं तर शासनाला आम्ही या ठिकाणी विनंती करतो की आम्हाला शिकवू द्या आणि मुलांना शिकून द्या, एवढीच शिक्षक समितीची रास्त मागणी आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारची आर्थिक मागणी शिक्षक समितीनं केलेली नाही, पण खरं तर सर्वसामान्यांच्या मुलांचं शिक्षण व्हायचं असेल तर अशा प्रकारचे जाचक आदेश न करता आज ऑनलाईन कामाच्या माध्यमातून आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्या इकडं मोबाईलची रिचार्जची शासन कुठलीही सुविधा न देता आम्हाला ही ऑनलाईनची कामं करण्यास भाग पाडत आहे.
अनेक अशी कामं आहेत की शालाबाह्य कामं आहेत की ज्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. शिक्षक हा विद्यार्थ्यांच्या समोर असला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढवण्यासाठी खऱ्या अर्थानं शिक्षकाचं योगदान असतं आणि ते काम आम्हाला शासन खऱ्या अर्थानं करून देत नाही, म्हणून आमचं हे आंदोलन आहे. म्हणून आमची शासनाला कळकळीची विनंती आहे, असे जाचक आदेश आमच्यावर न लादता सर्वसामान्यांचं शिक्षण व्हायचं असेल तर इथून पुढं शिक्षक आनंदी राहील, मुलांचं शिक्षण होईल, अशा प्रकारची धोरणं राबवून एक सर्वसामान्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं होण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावेत, एवढीच या आंदोलनाच्या निमित्तानं आमची अपेक्षा आहे. ती अपेक्षा शासनाच्या माध्यमातून पूर्ण होईल असा या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही आशावाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
ह्या मागण्या पूर्ण झाल्यात, आपलं पुढचं पाऊल काय राहील तर?
ह्या मागण्याच्या संदर्भानं हे आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीच्या आदेशानं संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयांच्या समोर एक दिवसीय धरणं आंदोलन केलेलं आहे. याची दखल आयुक्त कार्यालयानं घेतलेली आहे. पण जरी इथून पुढं ह्या आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा परिषदांच्या समोर आणि मंत्रालयावर सुद्धा या ठिकाणी बेमुदत मोर्चा, बेमुदत आंदोलन आणि मोर्चा याची तयारी महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीच्या माध्यमातून सुरू आहे.
तुमचं नाव सांगाल?
हा, मी विश्वंभर रणनवरे, जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती.
तुमचं नाव सांगाल?